नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी या पॅटर्नचा उपयोग करून बाही कटिंग कशी करायची हे सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा पहा, आपला कपडा जो असतो हा या पद्धतीने असतो, ठीक आहे. तर इथे हा कपडा जो आहे तो 2 पदरमध्ये आहे आणि आपल्याला हवा असतो 4 पदरमध्ये. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे 4 पदर करून घ्यायचे, ठीक आहे. आता या पद्धतीने 4 पदर केल्यानंतर इथे कपडा तिरका आहे का हे पाहायचं. पहा, इकडे असा हा कपडा तिरका गेलेला आहे, तर इथे एक सरळ लाईन ओढून घ्यायची या पद्धतीने. पहा, अगदी 5 मिनिटातच ही बाही आपली कटिंग होऊन जाईल. इथे मी बाहीची उंची घेणार आहे. तर बाहीची उंची किती आहे आपल्या 7 इंच आहे आणि हा आपण अस्तर कटिंग करत आहोत पहा, त्यामुळे 1 इंच आपल्याला मार्जिन लागणार आहे. तर 7 + 1 8 इंच. पहा, इथून 8 इंचावरती मी पॉईंट दिलेला आहे. अजून इथून पहा, असा 8 इंचावरती एक पॉईंट द्यायचा. हे 2 पॉईंट दिल्यामुळे काय होतं, आपला इथला जो भाग आहे तो तिरका होत नाही. इथून एक मी अशी उभी लाईन ओढून घेतली. ओढून घेतल्यानंतर तुम्हाला कोणत्याही साईजची बाही कटिंग करायची असू द्या, पहा ही जी उंची आहे, आता इथे ही बंद बाजू आहे आणि इकडे ही ओपन बाजू आहे. तर ही जी बंद बाजू आहे तिकडे या पेपर पॅटर्नचा बंद बाजूचा भाग जो आहे तो असा ठेवायचा. पहा, एकदम असा काठोकाठ असा हा भाग ठेवायचा, असा पुढे वगैरे अजिबात ठेवायचा नाही. इथे असा बंद बाजूचा भाग जो आहे तो ठेवून घ्यायचा. जर पॅटर्न हलत असेल तर एखादी जड वस्तू तुम्ही यावरती अशी ठेवू शकता. पहा, म्हणजे हा पॅटर्न जो आहे तो अजिबात हलणार नाही, ठीक आहे. आता इथे उंची रुंदी जी आहे ती पुरत आहे, कारण आपली साईज छोटी आहे, 30 साईजची आपण बाही कटिंग करत आहोत. जरी तुमची साईज मोठी असली, इकडे जॉईन द्यायला लागला तरी चालेल, परंतु अशीच तुम्ही बाही कटिंग करायची आहे. इथे पहा, हा पॅटर्न जो आहे तो अजिबात हलू द्यायचा नाही. तर मी असा हात ठेवते यावरती पहा, आणि हे आहे असं इथे ड्रॉ करून घ्यायचं. इथे फिटिंगचा पॉईंट जो आहे तिथे सुद्धा आपण पॉईंटचं मार्किंग करून घ्यायचं आणि इथे या पद्धतीने हे मार्किंग करून घेतलं. पूर्ण आपली ही बाही इथे झाली. पहा, काहीही अडचण येणार नाही तुम्हाला पेपर पॅटर्नची बाही कटिंग करताना. तर हा झाला आपला पाठीमागचा भाग. परंतु आता आपल्याला पुढच्या भागाचं ड्राफ्टिंग करायचं आहे, म्हणजे पुढच्या भागाचा आकार द्यायचा आहे, तर त्यासाठी बाही अशी ओपन करायची. हा आपला फ्रंट पार्ट आहे. तर सेंटर पहा, बरोबर इथं असा सेंटर ठेवायचा. पहा, हा फिटिंगच्या पॉईंटला फिटिंगचा पॉईंट बरोबर मॅच झाला, म्हणजे आपण ठेवलेली बाही जी आहे ती परफेक्ट आहे. आणि इथून हा जो भाग आहे, पुढच्या भागाचा आकार जो आहे तो असा ड्रॉ करून घ्यायचा. पहा, या पद्धतीने मी हा ड्रॉ करून घेतला. दंडघेर आता पेपर पॅटर्नवरती आपण कोणत्याही एका मापाचं जे बाही कटिंग आहे ते केलेलं असतं. दंडघेर आता इथे ती बाही आहे ती छोटी आहे आणि ही बाही जी आहे ती थोडी मोठी आहे, तर आपल्याला दंडघेर इथे कमी भरणार आहे. जो काही दंडघेर असेल तो मोजून पाहायचा. तर माझ्या इथे बाहीचा दंडघेर आहे 5.25 इंच, तर इथून मी 5.25 इंचावरती पॉईंट देणार आहे. पहा इथे असा, आणि हे परत 1.5 इंच इथे. तर पहा हे कुठं येत होतं, जर आपण असंच तिरकं ड्रॉ केलं असतं बिना मोजता तर इथे आपलं दंडघेराजवळ बाही जी आहे ती कमी पडली असती. म्हणून पहा इथे हा 5.25 इंच आणि इथे हे 1.5 इंच मार्जिन, आणि आता हे आपण जोडून घ्यायचं या पद्धतीने. पहा हे जोडून घेतलं. जर आपण अंदाजपंचे त्या बाहीनुसार हे फिटिंग असं केलं असतं तर इथे दंडघेराकडे आपली बाही कमी पडली असती. तर अशा पद्धतीने इथे ही बाही आपली ड्राफ्टिंग करून झालेली आहे. पहा कटिंग करताना या पद्धतीने इथे आधी असं कटिंग करून घ्यायचं. अगदी सरळ असं हे कटिंग करून घ्यायचंय. आणि हा फिटिंगचा जो पॉइंट आहे इथे एक नॉच द्यायचा, सेंटरचा जो पॉइंट आहे इथे एक असा नॉच दिला पहा. परत बाही अशी ओपन करून हा जो पुढचा आकार आहे तर मी आधी इथे अशी मार्किंग करून घेते या पद्धतीने. हा फ्रंट पार्ट आहे, मला ही सवय आहे अशा पद्धतीने मार्किंग करायची. कोणी कोणी नॉच देतात तर तुम्ही नॉच देऊन सुद्धा घेऊ शकता. पहा आणि हा आकार मी असा कट केला. ठीक आहे, आता पहा कोणी कोणी असा नॉच देत, हा फ्रंट पार्ट आहे. मी असं या पद्धतीने मार्किंग करून ठेवते, मला ते सोपं जातं. तर अशा पद्धतीने इथे मी अगदी पेपर पॅटर्नचा उपयोग करून अगदी 5 मिनिटांमध्ये बाही कटिंग जे आहे ते करून दाखवलेलं आहे. मुंडा घेर जर परफेक्ट असेल तर जो पेपर पॅटर्न तुम्ही पहिला कटिंग करून ठेवलेला आहे तोच पेपर पॅटर्न तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही कटिंग करायचं आहे, तुमचा वेळही खूप वाचतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.